नमस्कार मंडळी, कसे आहात? खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. कसे आहात? चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला प्रेस करा. तर आज शनिवारी शनिदेवाची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी जे लोक शनिदेवाची पूर्ण भक्तिभावाने पूजा करतात त्यांना सर्व समस्यापासून मुक्ती मिळते. तर हिंदू शास्त्रानुसार प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रात शनिवार या दिवसाचेही खूपच खास महत्त्व आहे. या दिवशी शनिदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. असे म्हणले जाते की या दिवशी जे लोक शनिदेवाची पूजा करतात त्यांना सर्व समस्यापासून मुक्ती मिळते. शनिवारच्या दिवसासंदर्भात शास्त्रांमध्ये अनेक नियम आणि उपाय सांगण्यात आले आहेत, ज्यांचे पालन केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. चला तर मग आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात शनिवारचे काही खास उपाय. तर शनिवारचे हे सोपे उपाय तुम्ही नक्कीच करून पहा, फरक नक्कीच पडेल. तर शनिवारी सकाळी आंघोळ केल्यानंतर स्वच्छ कपडे घाला. त्यानंतर विधीनुसार शनिदेवाची पूजा करावी. शनिवारी या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडासमोर मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. दर शनिवारी ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा. याचा जप केल्याने कुंडलीतील शनी दोष दूर होतो. या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडासमोर चार बाजू असलेला दिवा लावावा. यामुळे घरातील सदस्यांना आशीर्वाद मिळतात, तसेच जीवनात सुख शांती नांदेल. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवारी काळ्या कुत्र्यांना भाकरी खाऊ घालणे खूपच शुभ मानले जाते. या दिवशी यामुळे शनिदेव प्रसन्न होतात. नोकरीत प्रमोशन मिळवण्यासाठी शनिवारी पाण्यात काळा कोळसा सोडावा. असे केल्याने उत्पन्न वाढेल.
जर तुम्हाला प्रेमविवाह करायचा असेल तर त्यासाठी शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर शनिदेवाला तुमच्या मनातील इच्छा सांगावी. तर हे छोटे छोटे उपाय मित्रांनो करून पहा आणि जीवनात आनंदी आणि सुखी राहा. तर हे छोटे उपाय आहेत, नक्की करा. उपाय करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया आपण अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.